नाशिक शहरातील विधानसभेच्या तीन जागांसाठी भारतीय जनता पक्षाने अनुक्रमे राहुल ढिकले, देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. प्रचार सांगतेच्या पूर्वसंध्येला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भव्य जाहीर सभा हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान येथे आयोजित करण्यात आली होती. मात्र या सभेला मतदारांनी चक्क फेलचा ग्रेड दिला आहे. फडणवीस यांचे भाषण सुरू असतानाच महिलांनी मैदान सोडणं पसंत केले. भर उन्हात घेण्यात आलेल्या सभेला महिलांचा मोठा सहभाग होता. मात्र फडणवीसांचे भाषण सुरू होताच महिलांनी खुर्च्या रिकाम्या करत घरी जाणे पसंत केले.
या ठिकाणी देईल आणि या नाशिकमध्ये कुंभमेळ्याकरता सगळ्या आपण पाहू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणात या नाशिकमध्ये मागच्या काळात आपण काम केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष या शून्य काम आहे, शून्य होणारी कामं देखील त्या काळामध्ये स्थगित करण्याचं काम हे महाविकास आघाडीने केलं होतं. आज आपण पाहू शकतो, नाशिक नाशिकमध्ये एअरपोर्टच सुरू नसायचं. जिथे एअरपोर्ट नाही तिथे कधीच I T येत नाही. आता नाशिकचं एअरपोर्ट देखील आपल्याच सरकारने सुरू केलं आणि देशभरातली कनेक्टिव्हिटी आपण दिली आणि आता महामार्गांची कनेक्टिव्हिटी होते आणि त्यासोबत कनेक्टिव्हिटी झाली की सगळा आय टीचा क्राऊड आपल्या नाशिकमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
या सभेसाठी भाजपच्या उमेदवारांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन केले होते, तशी तयारीही केली होती. मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या विचित्र धोरणामुळे फडणवीसांची सभा सपशेल फोल ठरली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना रिकाम्या खुर्च्यांसमोर आपले राजकीय भाषण करावे लागले. N C N news, Nashik.